M S S news मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या एम एस एस न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व बेल आयकॉन प्रेस करून सदस्य व्हा.
शेतात कष्ट करून सासूसासरे मुले सांभाळून व मुलांवरती चांगले संस्कार व्हावे, आपल्या कुटुंबाची जबाबदारी यशस्वीपणे सांभाळणाऱ्या महिलांची दिवाळी गोड व्हावी म्हणून एकशे साठ महिलांना किराणा किटचे वाटप येथील डॉक्टर सुजय दादा युवा मंचने सामाजिक बांधिलकी जपून विखे परिवाराच्या दिवस रात्र सामाजिक काम करण्याची सामाजिक बांधिलकी जपली असून विखे परिवारांनी समाजाचे देणे लागतो म्हणून अनेक सामाजिक उपक्रम राबवल्या असून हा उपक्रम देखील अतिशय स्तुत्य असल्याचे प्रतिपादन गळलिंब येथील डाळिंब कन्सल्टंट तथा संस्थापक अध्यक्ष डॉ तर सुजय दादा युवा मंच अध्यक्ष सचिन दादा चिंधे मित्रमंडळ यांनी आयोजित केलेल्या एकशे साठ महिलांना किराणा किटच्या वाटप प्रसंगी रन रागिनी महिला बचत गटाचे अध्यक्ष धनश्री ताई सुजय विखे यांनी केले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी चांगदेव भागवत होते. प्रमुख डाळिंब क्षेत्रातील मार्गदर्शक बाबासाहेब तुकाराम तथा बी टी गोरे होते. व्यासपीठावरून प्रवरा सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक शामराव नाना चिंधे, ऋषिकेश खांदे, मच्छिंद्र चिंधे, हनुमान चिंधे, साहेबराव भोसले, शिवाजी चिंधे, सुनील शिंदे, गोपीनाथ चिंधे, अण नासाहेब मार्कड, प्रभाकर चाटे, गोरख वड इतके, विष्णुपंत पांढरे, सयाजी भोसले, प्रतीक्षा चिंधे, सविता कडनोर, केसरबाई माळी. त्यापुढे म्हणाल्या, या ठिकाणी दोन शिवलिंग व दोन नंदी एकत्र असलेले सिद्धेश्वर मंदिर या देवस्थानाची महती वैशिष्ट्यपूर्ण असून या देवस्थानाला प्रसिद्धी देऊन भविष्यात मोठ्या प्रमाणावर निधी देण्याचे काम विखे परिवाराच्या माध्यमातून करू असे बोलताना सांगितले. यावेळी डॉक्टर सुजय दादा विखे युवा मंच पदाधिकारी राजेंद्र चिंधे, जयप्रकाश वड इतके, गणेश शिंदे, केशव कडनोर, योगेश शिंदे, मित कापसे, अर्जुन भोसले, संजय भोसले, भाऊसाहेब आयनोर सर, मनोज तुपे, कैलास चिंधे, डॉक्टर सुनील चिंधे, सोहम गवळी, सिद्धेश विश्वासे, संजय भोसले, अनिल माळी, पप्पू माळी, रवींद्र चिंधे, निलेश चिंधे, गोरक्ष कडनोर, अजित देठे, लक्ष्मण आयनोर, इंद्रभान तुपे, ऋषिकेश चिंधे, राजेंद्र चिंधे, ताराचंद चिंधे, शुभम चिंधे, आकाश वडितके, योगेश बलमे, बाबासाहेब शेरमाळे, ज्ञानेश्वर वाडितके, संदीप वडितके, रोहित विश्वासे, सतीश चिंधे, अशोक चिंधे, दत्तात्रय माळी, गणेश देठे, बाबासाहेब बाहुले, किरण चिंधे, अण्णासाहेब शेरमाळे, विकास तुपे, राहुल तुपे, अभिजित आयनोर, प्रभाकर चिंधे, संकेत ऐनोर यांच्यासह मित्रमंडळातील व गावकरी मोठ्या संख्यांनी उपस्थित होते. सूत्रसंचालन सोहम चिंधे यांनी तर आभार अनिल चिंधे यांनी मानले. एम एस एस न्यूज साठी पत्रकार संदीप शेरमाळे, गळलिंब.
मदत झालेली आहे आणि विखे पाटील परिवार दिवस रात्र आपल्यासाठी इथे उभा आहे. आज हे मंदिर आपण क गटावर नेलेलं आहे. तसं आता त्याचा निधी मिळाल्यानंतर हे मंदिर अजून खूप सुंदर होईल आणि त्याच्यानंतरही पुढच्या पायऱ्या आपण चांगल्या पद्धतीने चढवूया. या मंदिराला आपण जास्त प्रसिद्ध करायचा प्रयत्न करूया. आणि इथली चांगली गोष्ट सुद्धा मंदिरात मला त्यांनी सांगितली. तर खरंच प्रत्येक देवस्थान याचं काहीतरी महत्व आहे आणि याच्यामधनं आपल्याला काहीतरी आशीर्वाद मिळतो आणि आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होत आहेत. तर खरंच या देवस्थानचं आपण जास्तीत जास्त त्याला निधी मिळवून दिला पाहिजे, त्याचं जास्तीत जास्त प्रसिद्धी झाली पाहिजे. आणि प्रसिद्धी होणं म्हणजे हे खूप महत्वाचं आहे. देवस्थान तर चांगलं आहेच, पण